shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील नेप्ती नाका परिसरातील भंगारच्या दुकानाच्या आडोशाला सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी सहा हजार रुपये किमतीची सात लिटर दारू जप्त केली. ही कारवाई कोतवाली पोलिसांनी रविवारी केली. या प्रकरणी राम शिवदास सोनटके यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरासह ग्रामीण भागात रमजान ईद उत्साहात व शांततेत पार पडली. सकाळी दहा वाजता ईदगाह मैदानावर मौलाना नदीम अख्तर यांच्या मार्गदर्शनाखाली नमाज पठण करण्यात आले. नमाजासाठी शहरातील मुस्लिम बांधव बालवृद्धांसह हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. रमजानच्या महिन्यात केलेल्या उपवासांची सांगता सोमवारी झाली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने बायपास रोडवर वाळूंज शिवारात वाहनांची तपासणी करत गोवा राज्यातून आलेली विदेशी दारू जप्त केली. ही कारवाई रविवारी केली असून या प्रकरणी तिघांना ताब्यात घेतले आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शहरातील सराफ बाजार व वाहनांची दुकाने खरेदीने फुलून गेली होती. दुचाकी व चारचाकी वाहनांची मोठी खरेदी झाली असून पेट्रोल डिझेलसह इलेक्ट्रॉनिक वाहने खरेदी करण्यावर नगरकरांचा भर होता. वाहनांची विधिवत पूजा करून दिवसभर वाहन वितरणाचा कार्यक्रम सुरू होता. कुटुंबियांसह वाहन घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांमुळे शोरूमचा परिसर गजबजला होता. विधिमंडळाच्या अधिवेशनात अहिल्यानगर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या बळकटीकरणाकडे सरकारचे लक्ष वेधले होते. सरकारने त्याची दखल घेत उपाययोजना सुरू केल्या आहेत. अग्निशमन विभागात शीघ्र प्रतिसाद वाहन दाखल झाले, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.